लॅक्स महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोलापूर जिल्ह्यात जवळपास अकरा वेळेस आले होते आणि त्यांनी विविध ठिकाणी सभा घेतल्या होत्या मेळावे घेतले होते, होते। असाच प्रसंग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका सोलापूर शहरातील घरी आले होते आणि त्याचं वर्णन अनेक ठिकाणी येतं आज आपण या घरी आलेलो हा प्रसंग नेमका काय होता हे आपण जाणून घेणार आहोत आपल्यासोबत येथील रहिवाश आहेत आपलं नाव काय प्रकाश व्यंकटसाहेब बसलेलं हां डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या निवासात आले होते तो प्रसंग नेमका काय होता चौदा जानेवारी एकोणीसशेचाळीस रोजी त्यांची म्हणजे नगरपालिकेचे इलेक्शन होते त्या ते संदर्भात त्यांची सभा होती इथं आपल्या इथं सोलापूरमध्ये मग त्यावेळेस इथं म्हणजे ते जेव्हा इथं उतरत होते तर त्यांचे एक अलीक मित्र होते सहकारी मित्र वकिलीमधले मग ते देशपांडे म्हणून ते वारले होते तेव्हा मग त्यांना राहायची इथं काय आपलं म्हणजे एक कलेक्टर म्हणजे काय म्हणतात त्याला सर्किट हाऊस वगैरे काही नव्हतं तेव्हा तर आमचे आजोबा गार्ड होते हे आमचे आजोबा इथे इथे हां मग ते इथं रेल्वेत गार्ड होते मग आमच्या इथं जीव जीवपायदा म्हणून त्यांचे एक सहकार सहकारी होते साहेबांचे मग त्यांनी त्यांना सांगून की बाबा इथं इथे इथं आपण उतरूया थांबूया इथं मग स साहेबांनी आमच्या म्हणजे आजोबांसोबत इथं आले आणि सकाळचं म्हणजे जे काही सकाळचं नियोजन होतं पूर्णपणे ते सगळे नियोजनबद्ध का कार्यक्रम घेऊन त्यांचे सगळे सहकारी मित्र आणि भरपूर काही म्हणजे आलोट गर्दी तिथंच जे जमा झाली ती आमच्या इथं पूर्णपणे आणि इथं त्यांनी सकाळचा नाश्ता वगैरे घेऊन दुपारचे सगळं त्यांचे जे का कार्यक्रम होते सभा वगैरे घ्यायचे त्यासाठी ते इथं प्रस्थान केले त्यांनी आणि त्याच्या पुढं ते मॉलला गेलेत तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस इथे आल्याचा प्रसंग तुम्हाला आजोबाने वगैरे सांगितलं असेल त्यांनी या ठिकाणी आल्यानंतर कोणत्या काही वस्तू वगैरे वापरल्या त्या कशा आहेत ज्या वेळेस इथं आले होते तर आमचे वडील सांगतात मला की इथं जेव्हा आलते तेव्हा त्यांना म्हणजे आजोबाची एवढी मोठी म्हणजे ही इमारत हो त्यावेळेची एवढी म्हणजे सोबत म्हणजे दिसत होती आता ती सध्याला आहे तशी पण त्याच्यामध्ये त्यांना सगळ्यात जास्त म्हणजे त्यांना ही ही जी खुर् चेअर आहे ही आराम चेअर या चेअरवर त्यांचं जास्त म्हणजे असं होतं त्यांना बसल्यावर म्हणजे असा आराम वाढत होता त्यांना आणि प्रत्येक ठिकाणी त्यांना ते, ते, ते चेअर खूप आवडत होते त्याच्यामध्ये मग इथं इथे येऊन त्यांनी याचं कौतुक पण केलं की एवढं छान घर बांधलं एवढे लाकडाचे सुबक एवढे फर्निचर आहे तुमच्याकडं वगैरे असं वडील सांगत होते आम्हाला कोणाला हा जो हे जे घर आहे ते सोलापूर शहरातील कुठल्या भागात आहे हे शहर आपलं स्टेशनपासून विदिन एक पाच मिनटाच्या अंतरावर घर आहे याचं नाव गंगा निवास आहे आणि फॉरेस्टमध्ये मोडते आहे आपल्या इथं याच्यानंतर बाबासाहेब कधी परत इथे आल्याचं काय आहे त्याच्यानंतर तर हे शेवटची भेट होती बाबासाहेबांची चौदा जानेवारी एकोणीसशे रोजी संक्रांतच्या निमित्ताने त्यांनी ते नगरपालिकेच्या इलेक्शनचा उद्योग काय म्हणतात ते शंख काय ते इथं भेट दिले ते म्हणजे आजोबाने म्हणजे त्यांचे जे जेवणाचे भांडे वगैरे आहेत ते पण त्यांनी इथं आमच्या इथं ठेवले होते आमच्या आम्हाला सांगितल्यासारखं मग ते आम्ही ते जतन करून ठेवले ते ते पण तुम्हाला म्हणजे मी हे करू शकतो सहा डिसेंबर असेल चौदा एप्रिल असेल किंवा इतर दिवे या ठिकाणी येत येत असतात असतात भरपूर येत असतात चौदा जानेवारी आणि सहा डिसेंबरला इथं लोक येऊन इथं म्हणजे त्याने वापरलेल्या वस्तू त्यांनी इथं म्हणजे यूज केलेले जे काय फर्निचरचे जे काय असतील साहित्य ते सगळे म्हणजे दर्शन घेऊन त्याचं जात येतात ते आणि चौदा चौदा एप्रिलला तर बरोबर म्हणजे जेव्हा जय मिरवणूक असते त्या दिवशी गर्दी भरपूर असते आपल्या घरी इथं म्हणजे सगळे येऊन इथं दर्शन घेऊन जातात पुढे इथं आपण पाहत आहात हे हे जे घर आहे ते डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हो या ठिकाणी आले होते या ठिकाणी त्यांनी उतरले होते आणि जो सकाळचा जो नाश्ता वगैरे या ठिकाणी केला होता हे गंगा निवसा याच्या या घरावर असं लिहिलेलं की एकोणीसशे चाळीस रोजी आ, या घराचं काम झालं असल्याचं या ठिकाणी नमूद केलेलं आहे त्याचबरोबर बाबासाहेबांनी या ठिकाणी जे जो नाश्ता घेतला होता ती भांडे आणि येथील खुर्च्या आणि टेबल या कुटुंबाने जतन करून ठेवलेलं आहे या ठिकाणी चौदा एप्रिल असेल किंवा सहा डिसेंबर असेल त्यावेळेस या ठिकाणी भीमानुयांची भीमान। गर्दी होते या ठिकाणी बाबासाहेबांनी ज्या वस्तू वापरल्या होत्या त्याचं दर्शन घेतात खरं तर या कुटुंबाचं आभार मानायला पाहिजे यांनी अतिशय काळजीपूर्वक या वस्तू या ठिकाणी जतन करून ठेवलेल्या आणि भीमया भीमानुयानाला या वेळोवेळी त्यांनी त्यांना दर्शन घेण्याची हे कुटुंब संधी देत आहेत नक्कीच हे घर जे आहे गंगा निवास ते भीमानु अनुयायांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे अशोक कांबळे मॅक्स महाराष्ट्र न्यूज सोलापूर